सर्वोत्तम पुरस्कार प्राप्त संस्था जोती सहकारी पतसंस्था महाराष्ट्रातील एक अग्रगण्य संस्था, संस्था जोती सहकारी पतसंस्था कोपरगाव पाच नंबर साठवण तलाव पूर्ण करून कोपरगाव शहराचा पाणी प्रश्न मार्गी लावल्याबाबत समता पतसंस्था कोपरगाव व्यापारी महासंघाच्या वतीने आमदार आशुतोष काळे यांचा समता पतसंस्था येथे सत्कार करण्यात येऊन त्यांचं अभिनंदन करण्यात आलं आहे दरम्यान आमदार आशुतोष काळे यांनी रविवारी होत असलेल्या पाच नंबर साठवण तलाव जलपूजन कार्यक्रमाचे सर्व व्यापारी दुकानदार समता पतसंस्थेचे संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी यांना निमंत्रण देऊन सद सदर कार्यक्रमास उपस्थित राहण्याची विनंती त्यांनी केली आहे व्यापारी बांधवांनी शहरातील काही समस्यांकडे आमदार आशुतोष काळे यांचं लक्ष वेधलं असून आमदार काळे यांनीही सदर समस्या सोडवण्याचं आश्वासन देऊन येत्या विधानसभा निवडणुकीत सहकार्य करण्याची विनंती व्यापारी वर्गाकडे केली आहे यावेळी आमदार आशुतोष काळे समतापत संस्थेचे चेअरमन काकासाहेब कोयटे व्यापारी महासंघाचे पदाधिकारी सदस्य समतापत संस्थेचे संचालक मंडळ अधिकारी कर्मचारी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे पदाधिकारी कार्यकर्ते मोठ्या संख्येनं उपस्थित होते मी साधारण पन्नास वर्षापासून म्हणजे एकोणीसशे बहात्तर सालापासून राजकीय सामाजिक कामामध्ये काम, काम करतो बहात्तर सालापासून मला आठवतं की कोपरव शहराला पाणीपुरवठा व्यवस्थित होत नसल्यामुळे आम्ही त्या काळात तरुणपणाच्या काळामध्ये त्यावेळेस नगरपालिकेवर घागरी मोर्चा काढला होता नगरपालिकेसमोर जाऊन मडके फोडले होते अशा अनेक आंदोलनं कोपरगावात या पाण्याच्या प्रश्नाकरता झाले एकदा तर आपल्याला आठवत असेल की रेशनवर पाणी देण्याची सुद्धा वेळ कोपरगाव नगरपालिकेवर आलेली होती आणि प्रत्येक निवडणुकी आली की तो पाणी प्रश्न गाजायचा प्रत्येक निवडणुकीत राजकीय पक्षांकडून आश्वासन दिले जायचे तुम्ही आम्हाला निवडून द्या आम्ही कोपरगाव शहराचं पाणी प्रश्न सोडू यावेळेस खऱ्या अर्थानं आमदार आशुतोष दादा काळे यांनी पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलेलं आहे आणि तळ्यामध्ये जर पाणी आलं साठवणची क्षमता जर वाढली तर कोपरवाला पाणी मिळू शकतं त्या उद्देशानं आम्ही दोन वर्षापूर्वी व्यापारी महासंघाच्या माध्यमातून तळ्यांचं खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता गावातल्या लोकांच्या लोकवर्गणीतून आणि व्यापारी महासंघाच्या वर्गणीतून तळ्याचं खोदकाम करून तळ्याची खोलीकरण करण्याचा प्रयत्न केला होता मग त्यावेळेससुद्धा दादा काळे यांनी आम्हाला मदत केली होती आणि आता तर त्यांनी पाचवं तळच मंजूर करून आणलं सरकारकडून वेगवेगळ्या माध्यमातून आणि त्या पाचव्या तळावामुळे कोपरावच्या पाणी पुरवठा योजनेची साठवण क्षमता वाढल्यामुळे कोपरावचा पाणी प्रश्न नक्की सुटेल अशी कोपरावकरांना आशा आहे आशुतोष दादांनी हे जे पाचव्या तळ्याचं काम पूर्ण केलं त्याबद्दल कोपरावच्या तमाम व्यापारी बांधवांच्या वतीनं आम्ही त्यांचं अभिनंदन करतो सगळ्यात महत्वाचा प्रश्न म्हणजे पाणी प्रश्न आजच्या आपल्या या कोपरगाव व्यापारी महासंघाच्या निमित्ताने जी आपली बैठक आयोजित केली होती तर या बैठकीमध्ये म्हणून आपल्या सर्वांना निमंत्रण देण्यासाठी मी या ठिकाणी उपस्थित झालो आपण सर्वांनी रविवारी दिनांक पंधरा सप्टेंबर रोजी दुपारी तीन वाजता पाच नंबर तलावाचं जलपूजन करण्यासाठी उपस्थित राहावं अशी विनंती करतो बाकी आपण सर्वजण तिथे येणारच आहे तिथं सविस्तर गोष्टी सुरुवातीपासून आतापर्यंत काय काय झालं तिथं मी सांगणार आहे त्याच्यामुळं आपण तिथे उपस्थित राहावं एवढी विनंती करतो आपण जे काही प्रश्न आता या ठिकाणी मांडले जे सणाचा बाजार मेन रोडवर बसतो त्याच्यावर पण लवकरात लवकर आपण त्या व्यापाऱ्यांशी आणि आपल्या ज्या मेन रोडच्या दोन्ही बाजूला असलेल्या व्यापाऱ्यांशी चर्चा करून काढू असं या निमित्ताने आपल्याला आश्वासित करतो आपण जे जे हे आपल्याला पेढे आणि आपण जे जे प्रश्न सांगत असता याच्यावर कायमच काम करण्याचा प्रयत्न मी करत असतो आतापर्यंत कोट्यवधीचा निधी आपल्या कोपरगाव शहराच्या साठी विविध योजनेमधून आणलेलं आहे त्याच काम आता काही ठिकाणी चालू आहे काही ठिकाणी पूर्ण झालेले तसेच अनेक समाजांना आपण निधी देण्याचं काम केलेलं के आहे त्यांचे जे काही श्रद्धास्थानं असतील समाज मंदिर असतील अशा ठिकाणी आपण त्यांना विधी दिलेला आहे आणि अनेक वर्षांचं त्यांचं जे स्वप्न होतं का समाजाचं एक सभागृह का समाज मंदिर किंवा त्यांचं मंदिराचं काम अपूर्ण होतं हे पूर्णत्वाकडे कुठेतरी जात आहे म्हणून त्यांचं समाधान त्याच्यामध्ये आहे आणि रस्त्यांच्याही बाबतीमध्ये आपण पाहिलं असेल का आपले बहुतांशी रस्ते त्या ते ठिकाणी झालेले आणि बाकीचे जे राहिलेले रस्ते याला देखील निधी मंजूर आहे म्हणून ते, ते देखील काम पूर्ण होणार आहे राहिला विषय माग केलेले सर्व गोष्टी तुम्हाला बघायला दिलेल्याच आहे पंचायत समितीची इमारत असेल नगर परिषद ची इमारत असेल बस स्टँडच्या इथे व्यापारी संकुल उभारायचं काम चालू झालेलं आहे बाजार तळाच्या इथे आणि नगरपालिकेच्या इमारतीच्या दोन्ही बाजूला तिथे पण दोन व्यापारी संकुल मंजूर झालेले त्याचे काम लवकर चालू होईल पोलीस स्टेशनची इमारत असेल पोलीस वसाहत असेल आयटीआय कॉलेज आपण पूर्ण केलं आयटीआय कॉलेजचं तर तुम्हाला विशेष सांगणं गरजेचं आहे दोन हजार चौदा पर्यंत माझे आमदार अशोकरावजी साहेब यांनी ते आयटीआय कॉलेज पूर्ण होण्यासाठी निधी आणला तो अपूर्ण पडला तर चौदा ते एकोणीस त्याच्यावर काही काडीचं काम नाही झालं ते तसेच पडून होते अर्धवट परिस्थितीमध्ये एकोणीसला जेव्हा तुम्ही सर्वांनी माल निवडून दिलं त्याच्यानंतर परत त्याचा पूर्ण प्रस्ताव केला शासनाची कमिटी असते एक्सपेंडिचर प्रायोरिटी कमिटी त्या कमिटीमध्ये ते प्रस्ताव जावे लागतात कारण की हा आ, जो काही इमारतीचा निधी आहे तो का कमी पडला काय त्याचे कारण वगैरे एपीडब्ल्यूडीला सादर करावे लागतात ती मिटिंग सहसा होत नसते दरवेळेस ती जेव्हा होईल तेव्हा आणि या सगळ्या गोष्टीसाठी खूप मोठा प्रवास त्या ठिकाणी करावा लागला आणि ज्यावेळेस आपण मला निवडून दिलं त्याच वेळेस मला ते करता आलं आणि ती इमारत पूर्ण झाली आणि त्याच्या बाजूला आता डिपॉल शाळा आलेली आहे त्याच्या बाजूला जेवढे काही प्लॉट आहे त्याला आता भाव आलेला आहे ज्यांचे प्लॉट असतील त्यांना माहिती जेव्हा काय विकासाचा परिणाम काय होतो हे सर्व गोष्टी त्याच्यामधून बघायला मिळाल्या न्यायालयाची इमारत आपली नवीन चालू आहे उपजिल्हा रुग्णालयाची नवीन इमारत आपली चालू आहे त्याच्यानंतर म्हणजे बरेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या उद्यानाचं आपण केलं सा प्रत्येक समाजाचे आपण केले जिजामाता उद्यान त्याचं देखील आपण सुशोभीकरण करतोय तसेच जे काय आपल्या गावातून जाणारी नदी आहे गोदावरी नदी याच्या दोन्ही बाजूला नदी संवर्धन योजनेमधून वीस कोटी निधी आपण आणून त्याच्याही बाजूला चांगलं एक काय म्हणता पिचिंग म्हणा किंवा घाट काय आता ते एक्झॅक्ट त्याला काय कसं करणारे माहीत नाही पण तसं आपण त्या ठिकाणी करतोय अमरधाम असेल कब्रस्तान असेल बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी कामं केलेले आणि आता आजच म्हणजे बोहेरी गटरची योजना असेल तिचं तांत्रिक मान्यता झाली आणि आज राज्य शासनाकडे जी काही कमिटी आहे त्याच्याकडं सादर झालेली आहे त्याच्यानंतर त्याची प्रशासकीय मान्यता पण होऊन जाईल तेही काम आपलं मार्गी लागतंय आणि प्रमुख रस्त्याचं आपल्याला सांगितलंच का कशा पद्धतीने आपण प्रमुख रस्ते असतील सर्व रस्त्यांसाठी आपण निधी आणलेला आहे राहिलेले जे काही काम झालेले राहिले असतील रस्त्यांचे त्यालाही निधी मंजूर आहे आता निधी भरपूर मंजूर आहे फक्त कामं होणं गरजेचं आहे कारण आता लोकसभेच्या आचारसंहिता लागायच्या अगोदर पंचवीस कोटी नंतर पंधरा कोटी आणि अजून एक टप्पा कदाचित आम्ही आणण्याचा प्रयत्न करतोय म्हणजे एवढ्याच्यातच पाच पन्नास कोटी निधी त्या ठिकाणी येणार आहे आणि म्हणून याच्यामधून जे काही आपले प्रश्न आहे हे बहुतांशी त्याच्यामधून मार्गी लागणारे आणि अजूनही आपण जर पुढे संधी दिली तर पुढच्या पंचेक वर्ष मध्ये काम अजून करू शकतो बरोबर आहे का तुम्ही देणार आहे का नाही ते तुम्ही ठरवा आता काय करायचंय माझी माझे काय माझे काम करण्याची मानसिकता आहे आणि प्रामाणिक पण म्हणजे मी जे काही करतो ते प्रामाणिक करतो एवढं आपल्याला काहीतरी मातूर सांगायचं आणि त्याच्यामध्ये वेळ मारून न्यायची असं काही माझा करण्याचा कधी प्रयत्न नसतो ठीक आहे थोडासा काही गोष्टीला विलंब लागत असेल माझ्याकडनं पण काम ते शंभर टक्के होणार अशाच पद्धतीने मी काम करत असतो आणि म्हणून ही मानसिकता घेऊन मी जात असताना आपल्या सर्वांचा आशीर्वाद त्या ठिकाणी मिळाला पाहिजे अशी माझी अपेक्षा आहे मागे शहरामधून बहुतांशी चांगलं मताधिक्य मला मिळालं पण या यावेळेस अपेक्षा एवढं काम केल्यानंतर आपण जास्त मताधिक्य मिळालं पाहिजे त्यासाठी आपल्या सर्वांचे आशीर्वाद महत्वाचे तर आपण ठीक आहे आता ती निवडणूक दोन महिने लांबे आठ ऑक्टोबरला जम्मू काश्मीर हरियाणाची निवडणूक संपेल त्याच्यानंतर आपली निवडणूक लागणार लागणारे ऑक्टोबर सॉरी नोव्हेंबरमध्ये निवडणूक असणारच आहे काही जरी झालं तरी त्याला दोन महिने सरासरी आहे ते दोन महिन्यानंतरचा विषय जो असेल तो तुम्ही व्यवस्थित करालच पण आता या पंधरा तारखेच्या जलपूजनाच्या कार्यक्रमाला आपण जातीने सर्वांनी उपस्थित राहावं अशी माझी आपल्या सर्वांना विनंती आहे तिथं आपण सर्वजण ते जलपूजन करून जे काही आपण स्वप्न कोपरगाव शहरासाठी बघितलेलं होतं ते निश्चितपणाने पूर्ण झालेलं आपल्याला बघायला मिळेल आणि शहरामध्ये तुम्ही म्हणता का स्थलांतर होते पण मी तर आता काल परवा अयोध्या नगर इथं गेलो होतो एका वर्षामध्ये पंचवीस बंगले झाले तिथं तिथं काहीच नव्हतं ते म्हंटले का आम्ही इथं पाण्याची अपेक्षा ठेवून आलो तुम्ही आता आम्हाला पाईपलाईन करून दिली आताच नाही परत नाही तिथं नाही काहीच नव्हतं इथं आता पाईपलाईन टाकून दिली बंगले झाले आणि ते म्हटले का आता फक्त एखादी टाकी तिकडे जर झाली तर आम्हालाही पुढे भविष्यामध्ये अजून इकडे घर वाढल्यानंतर अडचण येणार नाही तर असे तिथल्या लोकांनी सांगितलं आता बाकीच्या पर ठिकाणी पण तशीच परिस्थिती असेल का बरेच लोक इथं फ्लॅट म्हणा बंगल्याचं प्लॉट म्हणा विकत घ्यायला यायला सुरुवात होती कारण पाण्याचा प्रश्न असल्यानंतर लोक विचार करणारच का इथं काही अडचण नाही मला खात्री आहे का इथ आपला शहराचा जो काही राहिलेला भाग आहे तो पण विकसित होईल तो पण वाढला वाढवून आपल्याला अजून इथे व्यवसाय करता येईल तेव्हा त्या गोष्टी सर्व गोष्टी होणारच आहे पण आपण सर्वांनी पंधरा तारखेला यावं अशी विनंती आहे एवढं बोलतो आणि आपल्याला त्या ठिकाणी आमंत्रित करून माझे दोन शब्द थांबवतो धन्यवाद शिवसाहेबांना सांगितलं की काय होतात मी काय करू मला पोलिसांचा सपोर्ट पाहिजे पोलिस म्हणजे एका नगरपालिकेचं आहे आणि नगरपालिका अस्तित्वात नाही तर यावर अशी असते की आपण जर कोणी आदेश काढला पोलीस स्टेशन किंवा नगरपालिकेने कि की कोणीतरी राजकीय कार्यकर्ता तिथे जातो आणि हे आमचे कार्यकर्ते यांना कोण उठवतो आम्ही बघतो परत एकदा ते लोक सगळे रस्त्यावर बसतात अक्षरशः गावात यायला हा एकच रस्ता आहे मुख्य रस्ता आणि त्या रस्त्यावर भरणारे छोटे छोटे बाजार हे संपूर्ण गावामध्ये जो काही व्यापारी बसलेले सगळ्यांकडे जायला त्याच्या अडचण आमची आता तुम्ही पाण्याचा प्रश्न सोडवला आता पोटाचा प्रश्न सोडवला तुम्ही राजा आम्ही प्रजा आमच्या कारण तुमच्याकडे वेळेला आणि प्रजेचं हित पाहणं हे राजाचं कर्तव्य आहे त्यामुळे तुम्ही जे काही कराल कुणी ते या काम या गोष्टीवर थोडं लक्ष घाला लगे से आता लगेच ते काम करण्याची गरज आहे म्हणून आता मांडला तुमच्या पुढे बाकी जलपूजनाला आम्ही सर्वजण येणार आहोत आता आम्ही व्यापारी महासंघाच्या मार्फत नवनवीन कल्पना येत असतात आता हा प्रकार सगळ्या बघितला ऍप तयार करा नेटवर्क तयार करा लकीट्रॉची स्कीम काढा व्यापार वृत्ती स्कीम काढा ते तुम्हाला आता आम्ही पत्र जनर जाऊ तुमच्याशी पूर्ण झालेले काही न काही आमची धडपड चालू असते बरं बाजून एकच राव असेल की ज्याची लोकसंख्या घटते लोक स्थलांतरित होतात पण मला वाटतं त्या गोष्टीला आता ब्रेक लागेल स्थलांतरित होण्यापेक्षा आता इथे येण्यासाठी लोक तयार होते कारण चेष्टेचा बनलेला प्रश्न आता सुटलेला त्यामुळे ती एक अपेक्षा आपल्याकडूनच व्यक्त करतो आणि व्यापार वृद्धीसाठी पण आमच्याकडे काही प्रॉब्लेम असलं की समता परिवार आमच्या सपोर्टला असतो आता चौकी बिगी डिलिव्हरीला लागणार आहे समताचा शिपाई म्हणजे आमच्यासाठी दूत असतो काही काम सगळ्यांनी पण तो सगळं राबवण्यासाठी आम्ही सगळी तत्पर असतो त्यातही तुमचा राजस्वय मिळाला तर ते अधिक चांगल्या पद्धतीने आपल्याला व्यापार डेव्हलपमेंट करता कोपरगावची आपण निमंत्रण देण्याच्या दृष्टीने आमच्या समस्या दृष्टीने ऐकण्याच्या दृष्टीने आपण इथे आलात आपलं मी महासंघाच्या आणि किराणा मर्चंट असोसिएशनच्या वतीनं स्वागत करतो आपलं अभिनंदन करतो आणि याबाबत अजून काकडने तालुक्यातल्या तुम्हाला शुभेच्छा देतो छोटीच मागणी जी सुधीर भाऊनी मांडली दिवाळी समोर आहे दसरा समोर दोन्हीचा बॅलन्स ठेवून व्यापाऱ्यांच नुकसान होणार नाही फेरीवालेही बसतील कुठेतरी बाउंड्री मारायचं किंवा बाउंड्री लाईन आखून देऊन त्याच्या आतच ती मंडळी बसून आणि बाकीच्यांनाही नाही व्यापार करता येईल तेवढी सामंजस्याने तुम्ही नगरपालिकेशी चर्चा करून जर आखलं ते यावेळीची दिवाळी अत्यंत चांगल्या प्रकारे सगळ्यांची होईल असं वाटतंय पाऊस पाणी चांगलं आहे शेतकऱ्यांचं उत्पन्नही चांगलं आहे बाजारपेठही यावेळेस अगदी जोरात चालेल अशी अपेक्षा आहे याला कशा पद्धतीने बसवायचं मागच्या एवढी तुमच्या सहकार्यांनी आम्ही योजना केला ना आणली होती गावात आपण कुपनची सिस्टीम केली होती खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला मागच्या वेळी प्रत्येकाचा तीस चाळीस टक्के धंदा पण वाढलेला आहे याही वेळेस या छोट्याशा मागण्या जातीने लक्ष घालून तुम्ही आजपासून जर सोडवल्या तर ऐन टाईमला गडबड होणार नाही आणि भांडणंही होणार नाही काय प्रत्येकाला वाटतं की धंदा झाला पाहिजे छोट्या वेळा फेरीवाल्यांनाही वाटतं की धंदा झाला पाहिजे इथं आलं तरच धंदा होईल तशा पद्धतीने मार्क काढता येईल काही झोन तयार करता येतील किंवा एक इतका फुट रस्ता सोडून साईडला बसून काही धंदा करता येईल का थोडस याचं नियोजन करून तुम्ही जर एवढं काम केलं तर त्यावेळेस तुम्हाला इतके भरभरून आशीर्वाद लोक देतील काही सांगायचीच गरज नाही तुमचं कामच बोलत आहे पाच वर्ष तुम्ही जे काम केलेलं आहे हे न भूतो न भविष्य ती आतापर्यंतच्या पन्नास वर्षाची होती असं झाले त्यामुळे आमच्या सगळ्या व्यापाऱ्यांच्या वतीनं पुन्हा एकदा तुम्हाला शुभेच्छा देतो आणि आमची एवढी मागणी निर्भीड न्यूज योगेश कोपरगाव फॅमिली सोबत शुद्ध शाकाहारी चौदार जेवणाचा आस्वाद घ्यायचा आहे तर मग एक वेळ अवश्य भेट द्या हॉटेल संस्कृती वेज सूत्रला आणि तृप्त भा फॅमिली साठी स्वतंत्र सुसज्ज व्यवस्था पार्टी साठी एसी हॉल चिल्ड्रन पार्क आणि बरेच काही आमचा पत्ता नगर मनमाड महामार्ग भास्कर वस्तीजवळ दत्त मंदिरासमोर येसगाव तालुका कोपरगाव प्रोप्रायटर आकाश सरला कैलास बोरावके